छत्रपती शिवाजी महाराज जयंती तिथीप्रमाणे साजरी होणारी गाथा. माघ कृष्ण पक्ष तृतीया म्हणजेच तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. या पवित्र दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात महाराजांची जयंती अत्यंत भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. या विशेष प्रसंगी आपल्याला घेऊन जातो एका ऐतिहासिक गावाकडे, जिथे ही जयंती तिथीप्रमाणे साजरी करण्यामागे एक अतिशय प्रेरणादायक कथा आहे. गाव: राजगडच्या पायथ्याशी असलेले पाटेश्वर. ही कथा आहे पाटेश्वर नावाच्या एका गडकोटांनी वेढलेल्या गावाची. हे गाव शिवकालापासून प्रसिद्ध होते, कारण इथे कधीकाळी छत्रपती शिवाजी महाराज स्वतः आले होते. गावकऱ्यांनी त्यांचा पाहुणचार केला होता आणि महाराजांनी आशीर्वाद देऊन या गावाची महती वाढवली होती. या गावात दरवर्षी शिवजयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जात असे. मात्र काही वर्षांपूर्वीपर्यंत जयंती गोंधळात पडायची, कारण काही जण ती ग्रेगोरियन कॅलेंडरप्रमाणे 19 फेब्रुवारीला साजरी करायचे, तर काही जण तिथीप्रमाणे माघ कृष्ण तृतीयेला करायचे. या वादामुळे उत्सवात दुहेरी विभागणी झाली होती. संघर्ष आणि जागृती. या वादामुळे गावातील युवक संतप्त झाले. त्यांना वाटले की हा उत्सव शिवरायांच्या आत्म्यासही दुःखदायक ठरेल. अशातच गावातील 85 वर्षांचे आजोबा नाना देशमुख पुढे आले. त्यांनी संपूर्ण गावाला एकत्र बोलावले आणि एक आठवण सांगितली. बाळांनो, मी लहान असताना माझ्या आजोबांकडून ऐकले होते की शिवरायांचे भक्त त्यांची जयंती तिथीप्रमाणेच साजरी करत, कारण आमचे पंचांग आपली परंपरा जपते. इंग्रज आले, ब्रिटिश कॅलेंडर आले आणि हळूहळू आपण त्याच्या जाळ्यात अडकलो. पण ही आपली चूक आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण त्याच तिथीला साजरी केली पाहिजे, ज्या दिवशी ते जन्माला आले. गावकऱ्यांच्या मनाला हे पटले, पण अजूनही काही लोक गोंधळात होते. तेव्हा गावातील युवा नेता रमेश पाटील पुढे आला. आपण शिवरायांचे मावळे आहोत. आपण जर त्यांच्या शिकवणीप्रमाणे संघटित होऊन निर्णय घेतला, तरच आपला गाव त्यांच्या विचारांचा सच्चा अनुयायी राहील. चला, यंदापासून आपण तिथीनुसारच शिवजयंती साजरी करू. गावाचा एकजुटीचा निर्णय. गावाने अखेर ठरवले की जयंती तिथीनुसारच साजरी करायची. यासाठी गावभर पत्रके वाटली गेली, मंदिरात घोषणा झाल्या आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण या तयारीला लागले. मोठ्या उत्साहात भगवे निशाणे गावभर फडकू लागले. शिवजयंतीच्या दिवशी पहाटे लवकरच महिलांनी पारंपरिक फुलांच्या रांगोळ्या काढल्या. ढोल ताशांचा निनाद झाला आणि गावातले तरुण तलवारीचे खेळ करत, घोडेस्वारी करत मिरवणुकीत सहभागी झाले. महाराजांचा पोशाख करून एक लहान मुलगा महाराजांच्या रूपात दिसत होता आणि त्याच्यासोबत पारंपरिक वेशभूषेत बालमावळे उभे होते. गावकऱ्यांनी मिळून मंदिरात शिवाजी महाराजांची आरती केली, त्यांचे विचार, त्यांचा पराक्रम सांगितला. इतिहासतज्ञांनी भाषण केले आणि गावाने नव्या पिढीला सांगितले की तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी करण्याचा उद्देश म्हणजे आपली संस्कृती जपणे आणि महाराजांचे खरे अनुयायी होणे.
अंतिम प्रेरणा. त्या दिवसानंतर पाटेश्वर गाव हे संपूर्ण जिल्ह्यात प्रसिद्ध झाले, कारण तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्याची त्यांची कृती आदर्श ठरली. आसपासच्या गावांनीही त्यांच्यापासून प्रेरणा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला शिकवण जशी आहे तशी पाळायची असेल तर आपली संस्कृती, आपली परंपरा जपायला हवी. तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्याचा निर्णय हा केवळ परंपरेचा भाग नव्हता, तर आपल्या स्वाभिमानाचा आणि इतिहासाच्या जाणीवेचा भाग होता. गावातील सर्व लोकांनी शेवटी एकच घोषणा दिली, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी.